नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्याला तर माहितीच आहे की महाराष्ट्र शासनाद्वारे आणि केंद्र शासनाद्वारे महाराष्ट्रातील नागरिकांसाठी, देशातील नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना चालवल्या जातात. तर मित्रांनो, याच योजनांपैकी एक महत्त्वाची योजना म्हणजे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना. मित्रांनो, ही योजना नुकतीच शासनाद्वारे सुरू करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या योजनेद्वारे त्या लाभार्थ्यांना लाभ जो मिळणार आहे तो भोजन भत्ता, निवास भत्ता आणि निर्वाह भत्ता अशा प्रकारे मिळणार आहे. आणि त्याच अनुषंगाने ही जी योजना आहे ती फार महत्त्वाची ठरणार आहे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी, जे की बाहेर ठिकाणी जाऊन शिक्षण घेतात. त्यांच्या राहण्याची सोय, निवासाची सोय आणि जेवणाची सोय या सर्व सोयी सुविधांसाठी ही योजना आहे मित्रांनो, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना ही योजना नेमकी काय आहे आणि या योजनेद्वारे कोणत्या लाभार्थ्यांना कशा प्रकारे लाभ दिला जाईल, तसेच भोजन भत्ता, निवास भत्ता आणि निर्वाह भत्ता ही वगळता आणखीन कोणत्या प्रकारच्या सवलती या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेद्वारे लाभार्थ्यांना दिल्या जाणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं फार गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला शेवटपर्यंत जर हा व्हिडिओ पाहिला तरच ही योजना सविस्तरपणे काय आहे हे समजणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारचे अपडेट्स आणि योजनांबद्दलची माहिती आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो. तर मित्रांनो, वेळ न लावता आता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना वार्षिक खर्चासाठी अनुदान देण्याबाबत राबविण्यात येणाऱ्या आदिवासी विकास विभागाच्या पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं व सामाजिक न्याय विभागाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेच्या धर्तीवर इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग या प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरता वेगवेगळ्या योजना सुरू करण्यास मंत्रिमंडळाने दिनांक 19/10/2023 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिलेली आहे. आणि मित्रांनो, या मान्यतेनुसार सदर बैठकीत विविध विभागांमार्फत देण्यात येणाऱ्या शिष्यवृत्ती, अधिछात्रवृत्ती, वसतिगृह व वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना देण्यात येणारा निर्वाह भत्ता, स्वाधार, स्वयं अशा विविध प्रकारच्या योजनांमध्ये तसेच यापुढे प्रस्तावित करण्यात येणाऱ्या योजनांमध्ये एक समानता राहावी यासाठी सर्वंकष धोरण निश्चित करण्याबाबत एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला. मित्रांनो, या शासन निर्णयान्वये दिनांक 1/12/2023 रोजी आयोजित केलेल्या बैठकीत झालेल्या निर्णयानुसार इतर मागासवर्ग, विभुक्त जाती व भटक्या जमाती यामध्ये इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांकरता निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना कार्यान्वित असल्यामुळे सदर योजनेचा लाभ घेत असलेले धनगर समाजाचे विद्यार्थी वगळून आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी योजना लागू करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही जी बैठक झाली, या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय झाला आणि या निर्णयानुसार एक शासन निर्णय जाहीर करण्यात आला. तो शासन निर्णय काय आहे आता आपण पाहूयात. तर मित्रांनो, पाहू शकता आपण हा शासन निर्णय दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी हा शासन निर्णय जाहीर झाला. या शासन निर्णयानुसार इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना लागू करण्याबाबत निर्णय घेण्यात आला. तर मित्रांनो, हा शासन निर्णय तुम्हाला सविस्तर पाहायचा असेल तर याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही हा शासन निर्णय डाउनलोड करू शकता आणि याबद्दल सविस्तर अशी माहिती घेऊ शकता. तर मित्रांनो, आपण डायरेक्टली पाहूयात की शासन निर्णय काय आहे. तर शासन निर्णय आपण पाहू शकता, आदिवासी विकास विभागाची स्वयं योजना व सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाची स्वाधार योजना या धर्तीवर इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती यामध्ये इतर मागास बहुजन कल्याण विभागाकडून भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांना वगळून आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रति जिल्हा 600 याप्रमाणे एकूण 21,600 विद्यार्थ्यांकरता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले योजना राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत भोजन, निवास व इतर शैक्षणिक सुविधा स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी खालीलप्रमाणे निश्चित केल्यानुसार विद्यार्थ्यांच्या आधार संलग्न असलेल्या बँक खात्यात थेट रक्कम वितरित करण्यात यावी अशा प्रकारचे या शासन निर्णयान्वये देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, जे विद्यार्थी इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती यामध्ये धनगर समाजाचे विद्यार्थी जे की निर्वाह भत्त्याची पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेचा लाभ घेत असतील असे विद्यार्थी वगळून जे विद्यार्थी राहतील तसे जे विद्यार्थी आहेत ते प्रति जिल्हा 6 संख्येच्या आधारे एकूण 21,600 विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा जो लाभ दिला जाणार आहे तो डायरेक्टली त्या विद्यार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये दिला जाणार. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात की हा जो लाभ आहे तो कशा प्रकारे किती प्रमाणात विद्यार्थ्यांना दिला जाईल. तर यामध्ये आपल्याला एक तक्ता देण्यात आला मित्रांनो. शासन निर्णयामध्ये खाली आल्यानंतर आपण पाहू शकता 2 नंबर पेजवर आपल्याला एक तक्ता देण्यात आला. यामध्ये खर्चाची बाब, त्याचबरोबर मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुदेय रक्कम इथे देण्यात आली आहे. आणि खाली आपल्याला भोजन भत्ता, त्याचबरोबर निवास भत्ता आणि निर्वाह भत्ता अशा प्रकारचे 3 ऑप्शन इथे आहेत. आणि यामध्ये आणखीन समोर आपण जर पाहिलं तर इतर महसुली विभागीय शहरातील व उर्वरित वर्ग महानगरपालिका क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुदेय रक्कम सुद्धा इथे देण्यात आली आहे. त्याचबरोबर इतर जिल्ह्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुदेय रक्कम आहे. त्याचबरोबर तालुक्याच्या ठिकाणी उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अनुदेय रक्कम यामध्ये देण्यात आली. जे विद्यार्थी आता मुंबई शहर किंवा उपनगर किंवा नवी मुंबई, ठाणे किंवा पिंपरी चिंचवड इथे शिक्षण घेत असतील त्यांच्यासाठी भोजन भत्ता जो आहे तो 32,000 रुपये एवढा देण्यात येणार आहे. त्याचबरोबर निवासी भत्ता त्यांना 20,000 रुपये देण्यात येईल आणि निर्वाह भत्ता 8,000 रुपये एवढा सगळं मिळून प्रति विद्यार्थी एकूण जो संभावित खर्च, वार्षिक खर्च आहे तो 60,000 रुपये प्रति विद्यार्थी वार्षिक दिला जाणार आहे. तोही त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये त्यांना जमा करण्यात येणार. त्याचबरोबर शहरातील व उर्वरित क वर्ग महानगरपालिका क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण घेणारे जे विद्यार्थी त्या विद्यार्थ्यांसाठी 51,000 रुपये प्रतिवर्षी प्रत्येक विद्यार्थ्याला दिले जाणार आहेत, ते सुद्धा त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा केले जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, इतर जिल्ह्याच्या ठिकाणी जे उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 43,000 रुपये प्रतिवर्षी त्यांच्या बँक अकाउंटमध्ये दिले जाणार आहेत आणि तालुक्या ठिकाणी जे शिक्षण घेत असतील त्यांच्यासाठी 38,000 रुपये प्रतिवर्षी प्रत्येक विद्यार्थ्याला त्यांच्या अकाउंटमध्ये जमा केले जाणार आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, या योजनेसाठीचा लाभ प्रत्येक विद्यार्थ्याला दिला जाणार आहे. जे विद्यार्थी अशा प्रकारे शिक्षण घेतात त्या विद्यार्थ्यांना हा लाभ दिला. तर मित्रांनो, या लाभाची जी सविस्तर माहिती आहे ती आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपवर सुद्धा अवेलेबल करून दिलेली आहे. टेलिग्राम ग्रुपला जर तुम्ही आणखीनही जॉईन केलेलं नसेल तर टेलिग्राम ग्रुप तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि या योजनेबरोबरच आणखीनही वेगवेगळ्या योजनांबद्दलची माहिती तुम्हाला तिथे मिळणार. तर मित्रांनो, हा तक्ता पाहिल्यानंतर आपण खाली बघू शकता काही सूचना या शासन निर्णयामध्ये या योजनेच्या अंमलबजावणीसाठी देण्यात आल्या आहेत. सदर योजनेसाठी 100 कोटी इतक्या वार्षिक खर्चाची मान्यता देण्यात आलेली आहे. दरवर्षी 100 कोटी रुपयाचा निधी या योजनेसाठी दिला जाणार आहे. सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्याच्या निवडीचे निकष व इतर अनुषंगिक संदर्भात स्वतंत्ररित्या शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी जे लाभार्थीची निवड होईल त्यासाठी काय प्रोसेस राहील किंवा जे इतर निकष या योजनेबाबत राहतील त्यासाठी एक वेगळ्या प्रकारचा शासन निर्णय शासनाद्वारे जाहीर केला जाईल. तो शासन निर्णय जाहीर झाल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला आपल्या YouTube चॅनलवर त्याबद्दलची सविस्तर माहिती दिली जाईल. त्यासाठी मित्रांनो, YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. हा शासन निर्णय तुम्हाला त्यावर नक्कीच पाहायला. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही एक महत्त्वाची योजना होती आणि या अंमलबजावणीसाठी हा शासन निर्णय नुकताच शासनाने 13 डिसेंबर 2023 रोजी जाहीर केलेला आहे. आणि ही योजना कशा प्रकारे राबवली जाणार आहे, कोणत्या विद्यार्थ्यांना लाभ मिळणार आहे आणि किती प्रमाणात लाभ मिळणार आहे याबाबत या शासन निर्णयामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. हा शासन निर्णय तुम्हाला पाहायचा असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक आहे. त्याचबरोबर टेलिग्राम ग्रुपवर सुद्धा हा शासन निर्णय अवेलेबल करून देण्यात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर या योजनेबद्दल, या शासन निर्णयाबद्दल तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील त्या सुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, लाभार्थ्यांपर्यंत हा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेबद्दल माहिती मिळेल, त्यांनाही लाभ घेता येईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात आपण नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या काही नवीन माहिती. तोपर्यंत चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मित्रांनो खूप खूप धन्यवाद.